अर्ध्या तासानंतर आम्ही आंदोलन जाहीर करू, एकही कारखाना चालू देणार नाही, काही झालं तरी बेहतर. आम्ही मी इथंच राहतो मुक्कामी एक महिना. तुम्हाला अडचणीचं ठरण सांगतोय. तुम्ही आता त्या आम्ही तुम्हाला एफ आर पीच्या बाबतीत बोलून राहिलो नाही, रिकव्हरी काटामारी अधिक बाकीच्या गोष्टी पाहत बसलो ना तर तुम्हाला अडचण निर्माण होईल सांगतोय. आम्ही फार इमानदारीनं सांगतोय का किमान त्यांची एक एक रक्कम जे पहिला हप्ता आहे तो समाधानकारक असला पाहिजे. आणि त्याच्यासाठी पण तुम्ही शंभर रुपये इकडे तिकडे ते अडोतीस तो चाळीस पन्नास हा काय प्रकार लावला. आम्ही एक एक कारखाना टार्गेट करू. मग मागच्या वर्षी सत्तावीसशे होतं तर यावर्षी किती वाढवणार आहे ते ते विचार निश्चित म्हणजे काय?
त्याच्यापेक्षा निश्चित जादा राहणार नाही सर. सत्तावीसशेच्या पुढेच राहील.
आपण बोला तुम्ही किती ते सांग, बोला ना तुम्ही.
उद्या चौदाला बोर्ड मीटिंग आहे त्या.
अहो बोर्डाची मीटिंग आहे तर अध्यक्षच ठरवतं ते, काय बोर्ड काय सगळेजण येऊन थोडे करते काय? तुमचं तर प्रायव्हेट लिमिटेड आहे ना, मग विचारा थोडं विचारा, आज होऊ द्या ते काय असेल ते. एका कारखान्यानंतर पुढाकार घेऊ द्या. तुम्ही विचारा ना, त्यांनी ते गेले ते त्यांनी विचारलंच नाही तुम्ही.
कृपया शांत राहा, शांत राहा, ऐका.
एवढे अधिकारी लोक आपल्यासाठी बसले, सन्मान्य एस डी एम मॅडम या ठिकाणी आहेत, स साखर संचालक या ठिकाणी बसलेत. आपल्याला अधिकचा त्रास द्यावा हा विषय आमचा नाहीच आहे, कारण माझा ऊस किती त्याचा ऊस किती म्हणण्यापेक्षा सर्वसामान्य सगळ्या लोकांना न्याय मिळणे हे महत्त्वाचं आहे. आणि सर्व जिल्ह्यामध्ये मिळत असताना नांदेड जिल्ह्यात का मिळू नये? आपण हा साहेब तोडगा काढण्यासाठी बैठक आहे, आपलं आंदोलन हिंसक करायचं नाही. आम्हाला बच्चूभाऊ म्हणल्यासारखं, बच्चूभाऊ तर म्हणले होते आपण कारखान्यामध्येच घुसू, सकाळीच म्हणले मला, मी म्हणलं दोन तीन किलोमीटर कारखान्यात आपण सगळ्या कारखान्यामध्ये घुसू. आपल्याला ह्या गोष्टी केल्या तर चुकीच्या संदेश जाईल, लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आणि म्हणून आपण आपल्या भागातले आहात, आपल्याला सन्मान्य तोडगा काढण्यासाठी इथं वेळ फार कमी आहे. या ठिकाणी.
आपल्या बच्चू कडू साहेब आणि राजू शेट्टी यांनी विनंती केल्यानुसार प्रशासनानं तातडीनं या ठिकाणी बैठक बोलवलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये साखर कारखान्यांचे प्रतिनिधी देखील उपस्थित आहेत. देशमुख साहेबांनी कायदेशीर बाब बाब जी आहे ती स्पष्ट केली, एफ आर पी देणं बंधनकारक. तथापि गेल्या वर्षीची जी एफ आर पी आहे ती एकशे चौतीस साखर कारखान्यांनी महाराष्ट्रात एफ आर पीचं पूर्ण देयक अदा केलेलं नाही. शेतकरी ओल्या दुष्काळाच्या अडचणीत असताना हे करणं बंधनकारक असताना देखील साखर कारखान्यांनी ते पाळलं.
हंगाम सुरू होण्याच्या अगोदर जो दर डिक्लेअर करायला पाहिजे नव्या हंगामासाठीचा, तो दर कारखाना हंगाम सुरू होऊन चाळीस दिवस झाल्यानंतर सुद्धा डिक्लेअर करण्यात आलेला. तिसरा भाग जो आहे ते म्हणजे या ठिकाणचे जे कारखाने आहेत, सगळ्यात जास्त ऊस या गोदावरीच्या पट्ट्यात आहे आणि शेजारच्या तेलंगणामध्ये तीन हजार सातशे वीस एस ए पी आहे, स्टेट ऍडमिनिस्ट्रेड प्राइस तीन हजार सातशे वीस आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तीन हजार सातशे छप्पन रुपये हे या ठिकाणी दिले जातात आणि नेमकं मराठवाड्यातल्या ऊस उत्पादकांना हे पैसे मिळत नाही. काही कारखान्यांनी एकतीसशे, दोन हजार चोपन्न, एकोणतीसशे चोपन्न, एकतीसशे हे दर मराठवाड्यात दिलेले आहेत. तीन हजार पहिल्या उचलीची आमची मागणी अवास्तव नाही आहे. आम्हाला त्याच्याकरता तुमची रिकव्हरी काय आहे, तुम्ही बाकी काय गोष्टी उत्पादनं आहेत का नाही याच्याशी आम्हाला काही विचारू नका. कुठलीही कंडिशन न घालता तीन हजार रुपयाची उचल साखर कारखान्याने द्यावी. फायनल पेमेंट करताना या सगळ्या गोष्टींचा तुम्ही जरूर घेऊन ती अचूक एफ आर पी मिळेल असं द्यावं. साखर कारखान्यांची जी रिकव्हरी आहे या रिकव्हरीमध्ये जसे वजन काट्याबद्दलच्या तक्रारी आहेत शेतकऱ्यांच्या की काट्यावर केलेलं वजन आणि दुसऱ्या काट्यावर केलेलं वजन याच्यामध्ये तफावत असते. आम्ही सातत्यानं मांडत आलेलो आहे की हे सर्व वजन काटे साखर कारखान्यांचे ऑनलाईन मॉनिटरिंग खाली घ्यावे, कनेक्ट करावे, जेणेकरून त्याच्यामध्ये फेरफार करता येऊ नये. दुसरा भाग जो आहे, जी रिकव्हरी आहे, या रिकव्हरीबद्दल आमचं स्पष्ट मत आहे. साखर कारखाने सॅम्पल घेतात, साखर कारखाने टेस्टिंग करतात आणि ते रेकॉर्ड रिकव्हरी जी आहे ते तेच त्या ठिकाणी करतात. अनेक ठिकाणी ऊसाचा रस जो आहे तो थेट इथेनॉल निर्मिती करता वापरल्यामुळं साखरेचं उत्पादन प्रत्यक्ष दिसत नाही आणि रिकव्हरी घटलेली आहे. ह्याचं कॅलिब्रेशन करण्याबद्दलचा आदेश व्ही एस I च्या मार्फत आपण कॅलिब्रेशन करतो, पण ते कॅलिब्रेशन देखील अनेक कारखान्यांनी आपल्या रिकव्हरीचं केलेलं नाही, वेळेवर केलं जात नाही, त्याच्यामुळं पण अडचणी शेतकऱ्यांच्या तयार होतात. तिसरा मुद्दा जो आहे, उपउत्पादनामधल्या ज्या रकमा आहेत, हेवी ग्रेड मोलॅसिस असेल, प्रेसमड असेल, बगॅस असेल, आणि ह्याच्यातून म्हणजे गेल्या वर्षी महाराष्ट्रात सहा हजार नऊशे कोटी रुपये हे इथेनॉल विकून कारखान्यांना मिळालेले आहेत. जवळपास एकोणीसशे एकोणऐंशी कोटी रुपये वीज विकून साखर कारखान्यांना या ठिकाणी मिळालेले आहे. आणि त्याच्यामुळं उपउत्पादनांमधले जे रंगराजन कमिटीच्या शिफारशी आहेत त्याच्यामधला सुद्धा वाटा रेव्हेन्यू शेअरिंग प्रमाणे शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, ही आमची मागणी त्याच्यामध्ये. चौथा मुद्दा जो आहे, तोडणी आणि वाहतूक खर्च हा एक मोठा अडचणीचा विषय आहे. अनेक साखर कारखान्यांचा हा तोडणी आणि वाहतुकीचा खर्च अवास्तवरित्या वाढवला. दर पंधरा दिवसांनी त्यांनी साखर उपसंचालक कार्यालयाला रिपोर्ट द्यायचे, त्याचं ऑडिट करायचं आहे. अनेकदा मी तक्रारी केलेल्या आहेत. त्यावेळेस वेळोवेळी साखर संचालकांनी उपसंचालकांनी हस्तक्षेप केला, ऑडिट केलं तर त्या रकमेमध्ये सुधारणा करणं कारखान्यांना भाग पडलं. त्याच्यामुळं नऊशे, हजार, बाराशे या लेवलचा जो तोडणी वाहतुकीचा खर्च आहे तो खर्च शेतकऱ्यांना मान्य होऊ शकत नाही. त्याच्याबद्दलचा योग्य स्टेप साखर उपसंचालक आणि आयुक्तांनी घेतल्या पाहिजे. पाचटासाठीच्या वजावट हार्वेस्टर वापरलं तर साडेचार टक्के ही पाचटाची वजावट म्हणून केली जाते. म्हणजे शंभर टनाची गाडी आमच्या शंभर टन ऊस घातला तर साडेपंच्याण्णव टनाचेच पैसे शेतकऱ्याला मिळतात. हे हे जे आहे हे पण अवास्तव आहे. जरी त्याच्यामधला निर्णय झालेला असला तरी हे कारखान्याच्या बाजूची गोष्ट आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला जास्त ओकरायला लावू नका. तीन हजार रुपये आमची मागणी आहे, तेवढं देऊन टाका. आणि पुढचं जे आहे, पुढचं फायनल पेमेंट जे आहे ते जरूर कायदेशीररित्या तंतोतंत पद्धतीनं देशमुख साहेब पण लक्ष घालतील त्याच्यामध्ये, ह्या गोष्टीचं लक्ष घ्यावं. Thank you.
माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे यावर्षी जो तिढा निर्माण झालेला आहे त्यामुळे ऊस दराच्या बाबतीमध्ये अद्याप स्पष्टता आलेली नाही, हे बाब स्पष्ट आहे. त्याशिवाय हंगामही यावर्षी अतिवृष्टीमुळे जी प्रचंड अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमुळे हंगामही उशिरा सुरू झालेला आहे. चार अकरा पर्यंत जिल्ह्यात पाऊस पडत होता, त्यानंतरच कारखाने जिल्ह्यामधले सुरू झालेले आहेत. एक कारखाना तर अद्यापही सुरू व्हायचा आहे. तथापि जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली, नद्यांना आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या जमिनी खरडून गेल्या, पिकं पाण्याखाली होती, सर्वच पिकांचा यील्ड उत्पादकता अत्यंत कमी झालेली आहे. काही काही पिके पूर्णपणे नष्ट झालेली आहे. शेतकऱ्यांच्या हाताशी काहीही राहिलेलं नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांची आशा केवळ आणि केवळ ऊस या एकमेव पिकावरच केंद्रित झालेली आहे. त्यामुळे ऊसाच्या पिकाला जास्तीत जास्त दर मिळावा, चार पैसे हातात पडावे ही आशा असणे, ही इच्छा करणे हे स्वाभाविक आणि न्याय्य आहे. आणि त्यामुळे सर्व कारखानदारांना योग्य दर जाहीर करण्याच्या बाबतीत माझ्या कार्यालयाकडून विनंती करण्यात आलेली आहे. आता या बाबतीत सर्व कारखान्यांनी आपापली भूमिका स्पष्ट करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
पण भाव जाहीर न करता ऊस कसा घेतला मग? हे हे देशमुख साहेब, तुम्ही भाव जाहीर न करता ऊस देताय का?
एफ आर पी प्रमाणे त्यांनी देण्याचं कबूल केलेलं आहे.
मग आता पहिली उचल
पहिली उचल त्यांनी जाहीर करावी.
म्हणजे सव्वीसशेच म्हणतात ना.
ते आमचा आग्रह तेच आहे देशमुख साहेब, आमचा आग्रह हाच आहे, पहिली उचल त्यांनी तात्काळ जाहीर केली पाहिजे, हंगामाच्या अगोदर जाहीर केली पाहिजे.
आमचं काय म्हणणं आहे,
ठीक आहे, फायनल एफ आर पी रिकव्हरीवर ठरेल ते पुढची गोष्ट झाली, पण आधी तीन हजार तर पहिली उचल द्या.
सोळा लाख तेल तुम्ही करा. सर, एक एक फक्त विनंती आहे, फक्त देशमुख साहेबांनी तोडणी वाहतूक खर्चाच्या ऑडिटमध्ये जर तुम्ही योग्य रक्कम देत नाही, त्याचं ऑडिट फेर ऑडिट जर करायला सुरुवात केली, ते दोनशे रुपये तुम्हाला वाढवून द्यावे लागतील का नाही? तुम्हाला सगळं माहिती आहे, आम्हाला हे उकरायला लावू नका. आज या गोष्टीबद्दल सर्व साखर कारखान्याच्या प्रतिनिधींना आमची विनंती आहे, बच्चू भाऊ म्हणतायत की चुकीच्या गोष्टी केल्या तर गुन्हे दाखल करावे. आपल्या अनेक गोष्टी अशा आहेत, तोडणी वाहतूक खर्चाचं जर आपण ऑडिट करायला सुरुवात केली काय होईल त्याचं, त्याच्यातनं दोनशे रुपये जास्त सरप्लस निघाले, ते तुम्हाला दोनशे रुपये ते दोनशे रुपये तुम्हाला द्यावे लागणार नाहीत का? कशाला आम्हाला उकरायला लावता तुम्ही? तुम्ही या ठिकाणी सौहार्दपूर्ण वातावरणात चर्चा आपण करतोय, बायलॅटरली ठरवतोय, फायनल करा. एकदा फायनल जर झालं तर ते सोयीचं पडेल, नाहीतर हे सगळेच जर आप उकरत बसलो आपण तर काय होईल परिस्थिती?
सर, माझा एक मॅनेजमेंटला प्रश्न आहे, कारखान्याच्या मॅनेजमेंटला एक प्रश्न आहे. तुमचे कारखाने आमच्या शेतकऱ्याच्या ऊसावर चालतात. तुम्ही जेव्हा ऊस तोडायला सुरुवात करता तेव्हा तोडणाऱ्या श- मजुरांना भाववाढ बोलूनच आणता का आणल्यावर त्यांना भाव आम्ही देऊ म्हणून म्हणता, किंवा त्या वाहतूकदारांना तसं करता? मग शेतकऱ्याविषयीच असं का? म्हणजे शेतकऱ्याला नको का? म्हणजे शेतकरी म्हणजे फुकटच आहे का? हा.
सुभाष कारखाना सत्तावीसशे पन्नास, सुभाष सुभाष कारखाना हदगावचा.
सुभाष कुठला आहे?
त्यानंतर ट्वेंटी वन लोहा कारखाना सत्तावीसशे सत्तावीसशे पंचवीस.
पहिली उचल सत्तावीस
त्याच्यानंतर गुंटूरकर कारखाना सत्तावीसशे, एम ए के कारखाना सव्वीसशे आणि दोन दिवसात अंतिम दर सांगणार आहेत. शिवाजी सर्व्हिस स्टेशन बारळी सव्वीसशे आणि अंतिम दर दोन दिवसात सांगणार आहे.
भाऊराव सांगितलं,
भाऊराव चव्हाण कारखाना चोवीसशे आणि ते ठरवून गुंटूरकर सत्तावीसशे.
सांगितलं, सांगितलं, लक्षात घ्या सर, एकदा सांगितलं, एकदा एकदा सांगितलं.
थांबवलं पाहिजे मला असं वाटतं. एक मिनिट, आता यांचा एक एक यांचा कारखाना राहिला. कुठला कारखाना आहे तुमचा? लोहा. अमित देशमुख साहेबांचा आणि अशोकराव चव्हाणांचा, बरोबर आहे. हे दोन्ही मुख्यमंत्री राहिलेले माणसं आहे. विलासरावांचं नाव तो मला वाटतं ते कायम ठेवत आणि एक दोन दिवसात आमच्या आंदोलनापूर्वी तुम्ही काही ना काही जाहीर करत. मला वाटते दोन्ही जर कारखान्यांना जाहीर केले नाही पहिली उचल तर आपल्या आंदोलनाची तयारी ठेवू, बरोबर आहे का नाही? असंच निर्णय घ्यायला लागेल, कारण या दोघां त्यांनी त्यांनी हदगाववाल्यांनी जाहीर केलेलं, बरोबर ना? आणि दुसरा ते कुंटुरकर त्यांनी जाहीर केलं आणि ते सव्वीसशेच्या समोर झाले तयार नाही, बरोबर आहे.
मला वाटते सत्तावीसशे म्हणजे सत्तावीसशे मध्ये आमचं समाधानच होत नाही. म्हणजे सत्ता आम्ही म्हटलं होतं तीन हजार, तुम्ही आले सत्तावीसशे वर, तीनशे रुपये कमीच आहे तसे पाहिलं तर.
सत्तावीसशे पंचवीस रुपयाचे साहेब निर्दिष्ट ठेवलं, सत्तावीसशे पंचवीसच फक्त साहेब दोन दोन दिवसात हे दोन दिवसात सांगतो म्हणतील किंवा समजा माझ्यासोबत समजा चर्चा करून हे सांगतो.
ते तर मान्य आहे तुमचं ते. हा, दोन दिवसात तुम्ही सांगा. आपण सत्तावीसशे वर सध्या मला वाटतं स्थिर राहावं, बरोबर आहे. आणि जे कारखाने सत्तावीसशे पर्यंत देणार नाही त्यासाठी एक आंदोलनाची तारीख ठरवावी, बरोबर आहे? मान्य आहे ना सगळ्यांना? मान्य आहे? ठीक आहे, धन्यवाद.